मुंबईत 1 नोव्हेंबर रोजी ठाकरे बंधूंच्या संयुक्त मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आता ठाण्यामध्ये बॅनरबाजीला सुरुवात झालेली आहे. मी सध्या ठाण्यातील महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आणि या ठिकाणी मनसेच्या वतीनं या ठिकाणी सत्याचा मोर्चा असा हा बॅनर आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे. संविधान वाचवा, लोकशाही जगवा, सत्तेसाठी खोटी मतदार या मतदार यादी विरोधातील या भव्य मोर्चात सर्व खऱ्या मतदारांनी सामील व्हा अशा आवाहन एकंदरीत मनसेच्या वतीनं करण्यात आलेले आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाकडून या ठिकाणी सत्याचा मोर्चा अशा आशयाचा बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. संविधान वाचवा, लोकशाही जगवा, सत्तेची नाही तर सत्याची लढाई यासाठी शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारे आणि केदार दिघे यांच्या वतीनं हा ठिकाणी बॅनर लावण्यात आलेला आहे. 1 तारखेला हा संयुक्त मोर्चा मोठ्या प्रमाणात निघणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता ठाण्यामध्ये एकंदरीत बॅनरबाजीचं शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.